नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे avlyache lonche. त्यासाठी मी हे पाव किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहेत. हे आता मी पहिल्यांदा वाफवून घेते. आपण लोणच्यासाठी वाफवलेले आवळे थंड झालेले आहेत. आता ह्याच्या फोडी करून ह्यातले आपण पहिल्यांदा बी काढून घेऊया. आता बी काढून सुट्ट्या करून घेतलेल्या आवळ्याच्या फोडी मी ह्या कढईमध्ये काढून घेते. आता त्यामध्ये टाकूया पाव किलो आवळ्यासाठी अर्धी वाटी साखर आणि हे अर्धा चमचा मीठ. हे आता हलवून आपण थोडा वेळ असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक दहा मिनटं असं ठेवूया, म्हणजे ह्या साखरेचं पाणी सुटायला सुरुवात होईल.
आता आपण लोणच्याची फोडणी करून ठेवूया.
आता लोणच्यामध्ये टाकायला हे भाजीच्या चमच्याने मी हे तीन चमचे तेल घेणार आहे. पाव किलोसाठी हे तीन चमचे तेलाचा वापर करायचा आहे. आणि हे तेल आता मी चांगलं कडकडीत गरम होऊन धूर निघेपर्यंत कडवून घेणार आहे. बघा आता हे तेल मी धूर निघेपर्यंत चांगलं कडवून घेतलेलं आहे. हे कोमट होईपर्यंत आता आपण असंच ठेवून द्यायचं आहे. बघा आता हे तेल आपलं कोमट झालेलं आहे. त्यामध्ये आपण हा चार मिनारचा मी घेतलेला आहे. तुम्ही कोणताही लोणच्याचा मसाला घेऊ शकताय. ह्यातला मी दोन चमचे मसाला त्यामध्ये टाकून घेणार आहे. बघा आता ह्या छोट्या चमच्याने मी हे दोन चमचे मसाला घेतलेला आहे. तो आता ह्यामध्ये टाकून आपण हा कालवून ठेवून टाकूया. बघा आता आवळा लोणच्यासाठी आपण ह्या आवळ्याच्या फोडींना साखर आणि मीठ लावून ठेवलेलं, त्याचं कसं छान असं पाणी सुटलेलं आहे. आता मी ही कढई गॅसवर ठेवून घेतलेलीच आहे. आता हे आपण पाणी पूर्ण आटेपर्यंत असंच ह्या फोडी ह्या पाकामध्ये शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी ही मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या पाचच मिनिटात बघा कशी ह्या रसाला चांगली उकळी आलेली आहे. आता सतत हलवून हे आपण चांगलं आटवून घेऊया. साधारण हे दहा मिनिटात क्लिअर आटवून होतं आपलं. बघा आता या आवळ्यांच्या फोडीमधलं हे पाणी बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. साधारण हे पंच्याहत्तर टक्के तरी आटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण हे कोमट करून मसाला टाकलेलं हे तेल आपण ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. चांगलं कडकडीत तापून कोमट झाल्यानंतर आपण हा मसाला टाकून ठेवलेला ते ते तेल आता आपण ह्यामध्ये ओतून घेऊया.
आता गॅसची फ्लेम आपण मिडियम करायची आहे आणि मिडियम फ्लेमवर हे साधारण एक पाच मिनटं आपण आणखी शिजवून घेणार आहे.
म्हणजे मसाल्याचा स्वाद आपल्या लोणच्यात चांगला मुरतो.
बघा आता हे आवळ्याचं चटपटीत लोणचं आपलं तयार होत आलेलं आहे. अजून एक दोन मिनटं ह्याला मी आटवून घेते. तुम्हाला जर रस हवा असेल तर आहे ह्या कंडिशनमध्ये तुम्ही जरी गॅस बंद केला तरी चालेल. बघा कसं छान झालेलं आहे. बघा आता अजून एक दोन मिनटं आटवल्यानंतर हा गॅस मी आता बंद करून घेते. बघा मैत्रिणींनो, आपलं हे चटपटीत आवळ्याचं लोणचं कसं छान तयार झालेलं आहे. हे आता मी पूर्ण थंड झाल्यानंतर एका बरणीत भरून सर्व करते. बघा मैत्रिणींनो, आपलं हे आवळ्याचं लोणचं थंड झालेलं आहे. वाव, बघा कसं छान चटपटीत मस्तच, जेवढा पाहिजे तेवढाच रस कसा छान ह्यामध्ये तयार झालेला आहे. बघा खायला पण लगेच तयार होणारं असं हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. बघा किती छान मऊ फोडी झालेत. बघा मैत्रिणींनो, आपलं हे आवळ्याचं लोणचं थंड झालेलं आहे. मी आता ते बरणीत भरून सर्व करते. बघा हे असं चटपटीत आवळ्याचं लोणचं कसं तयार झालेलं आहे. बघा फार घट्ट नाही, फार पातळ नाही, रस पण जास्ती नाही आहे त्याच्यात. असं हे आवळ्याचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. बघा माझा हा आवळ्याच्या लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.